शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना बऱ्याच शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव आपण त्या ठिकाणी कोबी प्लॉटमध्ये या ठिकाणी व्हिडिओ देत आहोत आणि कोबीमध्ये बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी पावसामुळे येतात. आता जवळजवळ 1-2 दिवसापासून पावसाचं वातावरण सगळीकडे तयार झालेलं आहे, परंतु याच्यापूर्वी सुद्धा बरेचसे प्लॉट त्या ठिकाणी कोबीचे पण बुकिंग झालेले होते आणि कोबीच्या प्लॉटमध्ये नियोजन करत असताना आपल्याला सुरुवातीच्या 1-2 ड्रिंचिंग म्हणजे ज्या आळवणे म्हणतो आपण त्या सुद्धा एक करून घेणं गरजेचे आहे. मग त्या तुम्ही पंपाने जरी करत असाल तरी हरकत नाही, परंतु त्या करणं तितक्याच गरजेचे आहे. माझ्या मते आपल्याला रिझल्ट आले पंपाने आपण ड्रिंचिंग केल्यानंतर, बरोबर.
हो, ड्रेसिंग केल्यामुळं.
आता ही सर्व चर्चा करण्यापूर्वी काका तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
संजय दगो आव्हाड, राहणार पानेवाडी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक आणि मोबाईल नंबर 9325176046.
बरं, आपण टोमॅटोचे प्लॉट बुकिंग मागच्या वर्षापासून करतोय, मागच्या वर्षी केलं ते, याही वर्षी केले.
हो, 2 वर्षापासून करतो. हो, यंदाच्या वर्षी केलेलं आहे.
आता कोबीचं तुम्हाला शेड्यूल आलं होतं, बरोबर आहे.
हो,
काय वाटलं?
खूप चांगले रिझल्ट आले आणि दोनच फवारण्या केल्या, पण खूप दोन फवारण्यामध्ये खूप चांगले रिझल्ट आलेले.
बर बर, टोमॅटोमध्ये काय वाटलं बदल?
तिसरी फवारणी बाकी आहे अजून. टोमॅटोमध्ये खूप चांगले रिझल्ट आहे. आम्ही 2 वर्षापासून करतोय, खूप चांगले रिझल्ट येते म्हणून तर आम्ही करतोय.
माझ्या मते आमच्याकडं, आम्ही तुमच्याकडे विजिट 12-15 दिवसातून 20 दिवसातून एखादी विजिट राहते,
हा, 12-15 दिवसातून रिझल्ट होती, 10-12 दिवसाच्या पुढेच.
बरोबर. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, कामकाज वेळेवर करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी आलेलं शेड्यूल फॉलोअप करणं, वातावरण बदल झाला तुमचे कायम कॉल येतात, बरोबर आहे.
हो, कायम कॉल, पाऊस आला तरी मी दुसऱ्या दिवशी लगेच कॉल करतो, काय मारायचं काय नाही मारायचं, काय चेंजेस केलं पाहिजे.
पाऊस आला काय चेंजेस केलं पाहिजे, बरोबर आहे. <clears throat> आता लक्षात घ्या, कोबी पिकामध्ये कामकाज करत असताना सुरुवातीचं नियोजन, आपण जी लागवड करतो ती लागवड सर्वसाधारणपणे 1.5 बाय 1च्या अंतरावरती त्या ठिकाणी लागवड करतो. आता ही लागवड आपण वाफा पद्धतीने या ठिकाणी केलेली आहे. आता बऱ्याच वेळेस जवळजवळ 70% शेतकरी त्याच्या ड्रिपवरती त्या ठिकाणी लागवड करतात.
ड्रिपवर करतो.
आता लागवड केल्यानंतर तुम्हाला पहिली ड्रिंचिंग किंवा बेसल डोस, आता लक्षात घ्या, लागवड करण्यापूर्वी ज्या ठिकाणी तुमची मुरमाटयुक्त जमीन असेल अशा ठिकाणी तुम्हाला सिंगल सुपर फॉस्फेट 50 किलो, त्याच्यामध्ये 10 26 26 50 किलो हे 1 एकरमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पसरून घ्यायचे. त्याच्यामध्ये सल्फर, दाणेदार सल्फर आपल्याला 20 किलो या प्रमाणात जर आपण व्यवस्थित मातीमध्ये मिक्सचर करून नंतर लागवड केली तर नक्कीच आपल्याला कोबीमध्ये चांगलं उत्पादन त्या ठिकाणी मिळून येईल. त्यानंतर आपण सर्वसाधारणपणे एक लागवडीनंतर 5 ते 7 दिवस गेल्यानंतर आपण पहिली आळवणी त्याला घेणं गरजेची. त्याच्यामध्ये तुम्हाला रोको, लक्षात घ्या, रोको घ्यायचे 200 लिटरसाठी 200 ग्रॅम, त्याच्यामध्ये आपण नाईजेल दिलेलं आहे तुम्हाला 200 लिटरसाठी 200 ग्रॅम आणि त्याच्यासोबत 19 19 सर्वसाधारणपणे 200 लिटरसाठी 1 ते 1.5 किलोपर्यंत आपल्याला 19 19 घ्यायचे. ही ड्रिंचिंग केल्यानंतर आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी बदल होईल. त्यानंतर कीटकनाशक सुद्धा आपण दुसऱ्या ड्रिंचिंगमध्ये देऊन घ्यायचे. दुसऱ्या ड्रिंचिंगमध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड 17.8% किंवा आपण त्या ठिकाणी ॲक्ट्राचा वापर करू शकतो. ॲक्ट्रा घेत असाल तर 200 लिटरला 125 ते 150 ग्रॅमपर्यंत आणि जर इमिडाक्लोप्रिड घेत असाल तर 200 लिटरसाठी 200 मिली. दुसऱ्या ड्रिंचिंगमध्ये सुद्धा तुम्हाला 35% रिडोमिल आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. 200 लिटरला 200 ग्रॅम या प्रमाणात 35% रिडोमिल त्या ठिकाणी घ्यायचं आहे. प्रति झाड आपल्याला कमीत कमी 50 ml पाणी जर आपण दिलं तर नक्कीच आपल्याला दोन ड्रिंचिंगांमध्ये चांगला बदल त्या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर वाफा पद्धत असेल तर आपण त्या ठिकाणी सुद्धा पंपाने ड्रिंचिंग करून त्यानंतर आपल्याला जो आपण खताचा पहिला डोस देतो, पहिला खताचा डोस देत असताना त्या ठिकाणी तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट एकरी 25 किलो, लक्षात घ्या, मॅग्नेशियम सल्फेट एकरी 25 किलो, युरिया त्याच्यामध्ये 15 ते 20 किलो पर्यंत घ्यायचा आहे. आणि त्याच्यासोबत आपण त्या ठिकाणी 24 24 25 किलो हा डोस आपण मिक्सिंग करून आपण जर थोडा थोडा त्या ठिकाणी दिला, लक्षात घ्या, पण हा डोस देत असताना तुम्ही युरियामध्ये मॅग्नेशियम सल्फेट विरघळतं लवकर, हे आपण टाकतानाच लगेच मिक्स करून लगेच टाकलं तर योग्य असेल. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही डोस दिला तर आपला कोबी प्लॉट एकदम चांगला राहील. त्यानंतर पावसाळी वातावरणामध्ये फवारण्या सुद्धा आपल्याला तितक्याच महत्वाच्या आहे. पहिली फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. पहिली फवारणी घेत असताना तुम्हाला एंट्राकॉल 200 लिटरला 500 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, त्याच्यामध्ये आपण एक कीटकनाशकमध्ये तुम्ही कराटे आणि सीवीडचा वापर करायचा. सीवीड 500 मिली ग्रोसीड त्या ठिकाणी जर पहिली फवारणी केली तर लवकर आपलं जे रोप आहे त्या रोपाचा मुळवा वाढून आपल्याला त्या ठिकाणी रोपाची रोगप्रतिकार क्षमता चांगली त्या ठिकाणी होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर दुसरी फवारणी 5 ते 7 दिवसाच्या अंतराने आपल्याला आळीची फवारणी त्या ठिकाणी घेणं गरजेची. मग त्याच्यामध्ये तुम्हाला आळीच्या फवारणीमध्ये आपल्याला <clears throat> सर्वसाधारणपणे प्रोक्लेम पहिल्या फवारणीमध्ये तुम्हाला प्रोक्लेम साधारणतः 200 लिटरसाठी 70 ते 80 ग्रॅम, एम्पायर प्लस 200 मिली आणि त्याच्यामध्ये बुरशीनाशक रोकोचा आपल्याला त्या ठिकाणी वापर करून घ्यायचा आहे. त्यानंतर पावसाळी वातावरण असेल तर आपल्याला त्या ठिकाणी स्प्रेमध्ये चेंजेस करायचे. मग तुम्हाला त्या ठिकाणी कोनिका 200 लिटरला 200 ग्रॅम या प्रमाणात एक फवारणी करायची किंवा आपण त्या ठिकाणी कोसाईड 200 ग्रॅम त्याच्यामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन 24 ग्रॅम ही एक फवारणी आपण कोबीसाठी देऊ शकतो. या दोन फवारण्या केल्या तर अतिशय सुंदर त्या ठिकाणी कोबीचं नियोजन तुम्हाला करता येईल. आता या फवारण्या या नियोजन तुम्हाला सुरुवातीच्या सर्वसाधारणपणे 30 दिवसापर्यंत आपल्याला या पद्धतीचे स्प्रे घेणं तितकेच गरजेचे राहतील. तर शेतकरी मित्रांनो काय करा, तुम्हाला तुमच्या आग्रहास्तव तुम्हाला कोबीचा हा पहिला व्हिडिओ तुमच्यासाठी देत आहोत. याच्यानंतर आपण सर्वसाधारणपणे गड्डा पकडल्याच्या नंतर आपण दुसरा व्हिडिओ याच प्लॉटमध्ये आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आता हे व्हिडिओ देत असताना प्रत्येक शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक काम करणं सुद्धा गरजेचं आहे. ज्यांना ज्यांना कोणाला प्लॉट बुकिंग करायचे असतील, मग भाजीपाला असेल, आता कांद्याचे पण प्लॉट बुकिंग झालेले चालू झाले, तुम्हाला तर करायचंच आहे.
आपल्याला करायचं नाही याचा.
आजूबाजूचे आपले शेतकरी सुद्धा बरेच इच्छुक आहे, ते सुद्धा कांद्यासाठी प्लॉट बुकिंग करताय, बरोबर.
बुकिंग करा.
तर कोणाला जर प्लॉट बुकिंग करायचे असेल तर तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. काही अडचणी असतील तर विचारून घेत चला आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या काही तक्रारी असतील तर नक्कीच आम्हाला कळवत चला. कोणाच्या पिकांबद्दल काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवत चला, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती तुमच्यासाठी व्हिडिओ देण्याचा आमचा प्रयत्न नक्की असेल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. धन्यवाद.